काय होत असतो, चक्री चक्रवर्ती होत असतो. आणि जोग महाराजांनी ज्ञानेश्वरीचे अनेक पारायण केले, खूप पारायण झाले जोग महाराजांचे. एक दिवस जोग महाराजांनी हातामध्ये तुळशीची माळ घेतली, तुळशीची माळ घेतली, ज्ञानोबारायांच्या समाधीजवळ गेले आणि त्या ठिकाणी ध्यान लावलं. ज्ञानोबारायाची मानसिक पूजा त्या ठिकाणी केली आणि मनोमन अशी प्रार्थना केली की ज्ञानोबारायांनी माझ्या गळ्यामध्ये ही काय करावी, माळ घालावी. आणि ती माळ ज्ञानोबारायांनी समाधीवर ठेवली आणि समाधीवर माळ ठेवल्यानंतर जोग महाराजांनी ती माळ उचलली आणि गळ्यामध्ये घातली. परंतु चरित्र ऐकताना एका मोठ्या वक्त्याचं चरित्र ऐकलं, त्यांनी सांगितलं जोग महाराजांना अशी अनुभूती झाली की स्वतः ही माळ मी नाही घातली तर त्या समाधीतून ज्ञानोबारायांचा हात वर आला आणि साक्षात ज्ञानोबारायांनी जोग महाराजांना तुळशीची माळ घातली. आणि हाच अनुग्रह कुणाला, हाच अनुग्रह जोग महाराजांना झाला. कारण जोग महाराजांच्या चरित्रामध्ये दुसरे तिसरे कोणी गुरु केले असं काहीच नाही. जे काही ज्ञान प्राप्त झालं ते पांडोबा महाराजांपासनं आणि ज्ञानेश्वरीचं पारायण ज्ञानेश्वरीचं पारायण केलं आणि ज्ञानेश्वरीचे पारायण जोग महाराजांनी त्या ठिकाणी चालूच ठेवले. परंतु ज्ञानेश्वरी पारायण करत असताना जोग महाराज म्हणून लौकिकाला आले आणि त्या ठिकाणी गर्दी होऊ लागली आणि गर्दी व्हायला लागल्यानंतर जोग महाराजांनी ज्ञानोबारायाच्या मंदिरातून निघाले आणि भंडाऱ्या डोंगरावर गेले. भंडाऱ्या डोंगरावर गेल्यानंतर जोग महाराजांनी जो तुकोबारायांचा गाथा आहे, मामासाहेब त्याला पंचमवेद म्हणत असत, असं त्या गाथ्याचे अनेक पारायण केले, एकनाथी भागवताचे पारायण केले. त्या ठिकाणी जोग महाराजांना जायच्या अगोदर त्या ठिकाणी एक महात्मा राहत होते, ब्रह्मचारी होते, त्यांचं नाव होतं बळवंत विठ्ठल डिंगरे. बळवंत विठ्ठल डिंगरे. आज ज्या पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून भंडाऱ्या डोंगरावर जी जाणारी वाट आहे, जो रस्ता आहे, आज तर त्या ठिकाणी गाडीवर जाते, परंतु मुळाचा जो जो रस्ता आहे ना, पूर्वेकडला आणि पश्चिमेकडचा, त्या वाटा कोणी तयार केल्या असताल तर या बळवंत विठ्ठल डिंगरे यांनी केलेले आहे. आणि ते बळवंत विठ्ठल डिंगरे हे जे आहे त्यांनी जे कुर्डुवाडी स्टेशन आहे त्या ठिकाणी एक विठ्ठल मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि कधी कधी पंढरपूरला जात असताना जोग महाराज त्यांच्याकडे थांबत असत कुर्डुवाडीला. विठ्ठल मंदिरामध्ये जे जुनं विठ्ठल मंदिर आहे त्या ठिकाणी जोग महाराजांचं वास्तव्य कधी काळी असायचं. आणि जोग महाराजांनी मग भामचंद्र डोंगरावर गाथ्याचे पारायण केले, ज्ञानेश्वरीचे पारायण केले, एकनाथी भागवताचे पारायण केले. आणि ते पारायण केल्यानंतर जोग महाराजांचं जास्तीत जास्त जे वास्तव्य असायचं ते पुण्यामध्ये असायचं. जोग महाराजांची साधना म्हणून काय ती वेगळी नव्हती, कारण जोग महाराजांचं जीवन पाहिलं, जोग महाराजांचे नियम जर पाहिले तर सकाळी पाच वाजता चार साडेचार पाचला उठणे, ब्राह्मण असल्यामुळे संध्या करणे, नित्यनेमाने संध्या करणे, आणि वरच्या मजल्यावर एक खोली होती, त्या खोलीमध्ये बसायचे. समोर एक आरसा असायचा, त्या आरशा मग आरशाकडे पाहून वा डोळे झाकून फक्त ध्यान करत होते. चरित्रामध्ये लि असं लिहिलेलं आहे मामासाहेबांनी की त्या खोलीमध्ये गाथा, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि दोन फोटो त्या खोलीमध्ये होते. एक संन्याशाचा फोटो होता आणि एक आपले सरलाबेटचे जे गंगागिरी महाराज होते त्या गंगागिरी महाराजांचा एक फोटो त्या खोलीमध्ये होता आणि एक आराम खुर्ची होती. जोग महाराजांना जोग महाराज भजनही शिकले थोडंफार. त्यांना भजनाचा जो छंद लागला तर त्या जोगवाड्याच्या पाठीमागे एक मागे एक हमालवाडा होता, हमालवाडा. आणि त्या हमालवाड्यामध्ये बन्याबा मास्तर दिंडीवाले होते, त्यांची दिंडी होती ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये बन्याबा मास्तर दिंडीवाले. आणि मग गुरुवारी असेल, सोमवारी असेल, शनिवारी असेल, त्या ठिकाणी काय व्हायचं, भजन व्हायचं. आणि भजन झाल्यामुळं त्या ठिकाणी आवाज यायचा आणि जोग महाराजांना आवड लागलेलीच होती. आणि जोग महाराज भजन सुरू झालं का त्या ठिकाणी भजनाला जाऊन बसत. आणि भजनाला जाऊन बसल्यानंतर त्यांना असं वाटायचं की एवढ्या थोरा मोठ्याचा तर तरणा बांड मुलगा भजनाला येऊन बसतो, वा काय आपल्याला नाही वाटत का एखादा जर मोठ्या घरचा जर आला, समजा एखादा आमदार आला, खासदार आला, तर आपल्याला वाटतं वा आपल्याकडं आला, इथं आला, इथं आला. तसं जोग महाराज त्या ठिकाणी जाऊन बसायचे, त्यांना वाटायचं एवढा मोठ्या घरचा मुलगा या ठिकाणी भजनाला आला. आणि मग जोग महाराज नित्याने त्या ठिकाणी काय करत, भजन करत.
आणि त्या ठिकाणाहून भजनाची साधना आणि खोलीत बसल्यानंतर काय म्हणून तेवढं फक्त जेवणाकरता खाली येणं आणि बाथरूमला खाली येणं, नाही तर तासन तास त्या खोलीमध्ये ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, एकनाथी भागवत असेल, त्याचं पारायण असेल, त्याचं चिंतन असेल, त्याचं मनन असेल आणि त्याचंच निधन निधिध्यासन असेल. कारण जोग महाराजांनी चिंतन केलं होतं ज्ञानेश्वरीचं, जोग महाराजांनी गाथ्याचं चिंतन केलं होतं. कारण बाबांनी सांगितलं, गाथ्याचा पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा अर्थ कोणी केला असेल तर तो जोग महाराजांनी केला. कारण ज्ञानेश्वरीचा अर्थ ज्ञानेश्वरीचा अर्थ करण्याकरता त्याला गीता आधार आहे, गाथ्याला काय आधार आहे? नुसता अर्थच केला नाही जोग महाराजांनी, तर जो आपल्या समोर जो प्रकरणपर गाथा आहे, कारण जगद्गुरु तुकोबारायांनी जो गाथा सांगितला आणि जो संताजी महाराजांनी लिहिला, ज्या ज्या अवस्थेत जे जे अभंग निघाले, जे जे तोंडातून उद्भूत झाले ते ते लिखाण केले. का पहिल्यांदा संत प्रकर प्रकरणच लिहिलं, बाळक्रीडाच लिहिली, स्थितीपरच लिहिले, असं आहे का? नाही नाही, सर्व एकत्रित अभंग होते, परंतु त्याची जी व त्याची जी वर्गवारी आहे, हे संतपर अभंग आहे, हे स्थितीपर अभंग आहे, हे बाळ क्रीडेतले अभंग आहे. हे जे कोणी केलं असेल तर ते कोणी केलं? जोग महाराजांनी. किती गाथ्याचं चिंतन केलं असेल? एवढं करण्याकरता किती चिं चिंतन केलं असेल? तेच केलं त्यांनी. तच्चिंतनम तत्कथनम अन्योन्य तत्प्रबोधनम, एवढं चिंतन जोग महाराजांनी केलं. हीच त्यांची काय साधक अवस्था, दुसरं का वेगळं काहीच नाही. आणि मग एवढं केल्यानंतर एक दिवस जोग महाराज ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये आले आणि अजान वृक्षाखाली बसलेले असताना, पारायण करीत असताना जोग महाराजांनी ध्यान लावलं. आणि ध्यान लावल्यानंतर ज्ञानोबारायांचा साक्षात्कार झाला आणि ज्ञानोबारायांनी त्यांना सांगितलं की तू आता काय करत जा, कथा कीर्तन प्रवचन करत जा. महाराज काय करायला लागले? कथा कीर्तन करायला लागले. आणि त्याच कालामध्ये जोग महाराज आळंदीत राहत नसत, थोडेफार दिवस राहायचे, पण सर्वात वास्तव्य कुठं असायचं? पुण्यामध्ये असायचं. मग पुण्यामध्ये राहत असताना दररोजचा नित्याचा तोच नियम, सकाळी उठणे, दंड बैठका काढणे, जोग महाराजांच्या आहाराचं जर सांगितलं तर दररोज सकाळी जोग महाराज उठल्यानंतर कधी स्नान जर पाहिलं जोग महाराजांचं तर कधीही गरम पाण्याने जोग महाराजांनी स्नान केलं नाही. गरम पाणी घेतलं तर ते फक्त कधी बस दिवाळीच्या वेळेस, नाहीतर जोग महाराजांनी कधीच गरम पाण्याने स्नान केलं नाही. स्नान झाल्यानंतर संध्या करायचे, गंध लावायचे. गंध लावत असताना हे कपाळभर भस्म वाढायचे, बस दुसरं काय नाही, आडवा गंध लावायचे. अजून जरी जोग महाराजांचे जुने जर फोटो पाहिले तर त्याच्यामध्ये काय आहे, भस्म वडायचे. पहिल्यांदा जोग महाराजांची आपली जी मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली होती आळंदीला, आपण आपण पाहिलं तरुण तरुणपणातील मूर्ती आपण स्थापन केली होती, नवीन मूर्ती स्थापना केली, त्या मूर्तीला सुद्धा आडा भस्म होता आपल्या. जोग महाराज आडा भस्म वडायचे आणि नित्यनेम झाल्यानंतर अर्धा लिटर दूध प्यायचे. किती? अर्धा एक लिटर. ते पण गरम केलेलं नाही, साखर टाकून नाही, फक्त केवळ कसं निरस दूध असेल तर अतिउत्तम म्हणायचे ते, गरम केलेलं नाही, निरस दूध प्यायचे. आणि जोग महाराज मामासाहेबांनी उल्लेख केलेला आहे, त्यांना दुसरं पेय चालतच नव्हतं. चालत नव्हतं म्हणण्यापेक्षा दुसऱ्यांनी पिलेलं सुद्धा, चहा कधी पिले नाही, कॉफी कधी घेतली नाही, फक्त काय तेवढं म्हणून दूध घ्यायचे, दूध तूप. जोग महाराज त्यावेळेस त्यांचे एक ते दीड तास कशामध्ये जायचं माहितीये का? थंडाईमध्ये, थंडाईमध्ये, थंडाई वंजूळभर काजू, वजूळभर बदाम घ्यायचे, काकडीच्या ब्या घ्यायच्या, गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि ती थंडाई रगडायचे. थंडाई त्याला पाट्यावर ते पाटे आणि हे असायचे आणि त्या घासून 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 ते बदाम मिक्सरमध्ये घालून नाही हा, ते घासून घासून त्या ब्या, गुलाबाच्या पाकळ्या आणि बदाम त्याची पेस्ट करायची, त्याच्यात थंड पाणी टाकायचं आणि ते काय करायचं, घ्यायचं. याच्यामुळं काय, थंड उन्हाळ्यामध्ये शरीर काय राहायचं, थंड राहायचं.
कारण पांडोबा महाराज जे होते, पांडोबा महाराज जोग महाराजांचे बंधू, मोठे बंधू, ज्यांच्याकडून जोग महाराज परमार्थ शिकले ते पांडोबा महाराज. त्यांचं शरीर इतकं गरम व्हायचं, इतकं गरम व्हायचं, थंडाई जरी पेले तरीही त्यांचं शरीर थंड होत नव्हतं. त्यांचं कधी कधी जर शरीर गरम झालं तर त्यांना पाच पाच तास पाण्यामध्ये बसावं लागत होतं. किती? पाच पाच तास. एकदा तर त्या पांडोबा महाराजांचं शरीर इतकं थंड झालं, थंड नाही गरम, महाराज आलेत, इतकं गरम झालं पांडोबा महाराजांचं शरीर की त्या इतकं गरम झालं की पांडोबा महाराजांना ते शरीर गम गरम झाल्यानंतर फिट्स यायला लागले. काय यायला लागले? फिट्स यायला लागले. त्याचा परिणाम झाला की फिट्स वाढले आणि एक दिवस पांडोबा महाराजांना फिट्स आलं आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी पांडोबा महाराजांचं शरीर काय झालं? शांत झालं. आणि ते ज्ञानोबारायांच्या चरणी काय झाले? विलीन झाले. जोग महाराजांना इतकं दुःख झालं, इतकं दुःख झालं की जोग महाराज एकदा खोलीमध्ये गेले वर आणि म्हणतात, जोग महाराज एक महिना कुणाशीही भाषण केलं नाही, फक्त जेवण्याकरता खाली यायचे बस, नाही तर खालीच आले नाही. एक ते दीड महिना जोग महाराज त्या दुःखामध्ये फक्त खोलीत बसून राहिले. आपली ही वेळ झालेली आहे. जोग महाराजांना आपले गुरु गेल्याचं, आपले मोठे बंधू गेल्याचं, ज्यांच्याकडून परमार्थ शिकले ते गेल्याचं काय झालं? दुःख झालं. ते दुःख जोग महाराजांना सहन करू द्या. वेळही झालेली आहे आणि जो शोक आहे तोही शोक प्रगट करण्याला थोडीफार वेळ पाहिजे ना. म्हणून याच ठिकाणी आपण काय करू, विसावा घेऊ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल.